WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
व्हेल माशाची उल्टी (अंबरग्रीस) विक्रीसाठी आणलेल्या तिघांना अटक, पाच कोटी चोवीस लाखांचा मुद्देमाल जप्त. प्रतिबंधित व्हेल माशाची उल्टी (अंबरग्रीस) कब्जात बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने आलेल्या तिघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी अटक केली आहे. या कारवाईत सुमारे पाच कोटी चोवीस लाख नव्वद हजार रुपये किमतीची व्हेल माशाची उल्टी जप्त करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार जिल्ह्यातील अवैध धंद्यांविरोधात प्रभावी कारवाई सुरू असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांना गोपनीय माहिती मिळाली होती. पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गालगत कणेरीवाडी ता. करवीर येथील विजयानंद पेट्रोल पंपाजवळ काही इसम प्रतिबंधित अंबरग्रीस विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर कारवाईचे नियोजन करण्यात आले. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार परशुराम गुजरे यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक तसेच वन विभागाकडील आर एफ ओ नंदकुमार जगन्नाथ नलवडे व त्यांचे कर्मचारी यांचे संयुक्त पथक तयार करण्यात आले. सदर पथकाने सापळा रचला असता दोन इसम चारचाकी वाहनातून व एक इसम मोपेडवर पाठीलग सॅक लावून येताना आढळून आला. पोलिसांची चाहूल लागताच संबंधित इसमांनी पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र पथकाने पाठलाग करून त्यांना खानविलकर नगर परिसरातील मोकळ्या जागेत ताब्यात घेतले. पंचांसमक्ष तपासणी केली असता त्यांच्या सॅकमध्ये पाच किलो दोनशे एकोणपन्नास ग्रॅम वजनाचा व्हेल माशाची उलटी सदृश पदार्थ आढळून आला. वन विभागाच्या पथकाने सदर पदार्थाची तपासणी करून तो व्हेल माशाची उलटी अंबरग्रीस असल्याची खात्री दिली. तक्रारीनुसार पोलिसांनी संबंधित इसमांना ताब्यात घेतले असून त्यांच्या झडतीमध्ये अंबरग्रीस व्यतिरिक्त एक कार, एक मोपेड व इतर साहित्य असा एकूण पाच कोटी अठ्ठावीस लाख एकसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल कायदेशीर प्रक्रियेनुसार जप्त करण्यात आला आहे. पुढील कारवाईसाठी आरोपी व जप्त मुद्देमाल गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार परशुराम गुजरे, संतोष बर्गे, सागर चौगले, योगेश गोसावी, वैभव पाटील, महेंद्र कोरवी, संजय हुंबे, समीर कांबळे, गजानन गुरव, विनायक चौगले, प्रदीप पाटील, राजू कोरे, अरविंद पाटील, शिवानंद मठपती व सुशील पाटील यांचा सहभाग होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.